Hey guys, welcome to Anant vlogs. आज आहे आमच्या इथं महाप्रसाद. म्हणजे गाईस, काल गणेश जयंती संपली, काल सगळे भाज्या कापले, मग आता थोड्याच वेळात भंडाऱ्याला सुरुवात होईल. मग गाईस, इथं आता सगळं जेवण सगळं बनवत आहे. इथे सगळं गाईस राईस त्या टेबलावर ठेवलं आहे आणि सगळं जेवण बनत आहे. मग चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये दाखवू गाईस, तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो, चला. हे बघा, आता कार्पेट हातरायला सुरुवात झालेली आहे. तेव्हा तिथपर्यंत ते इथपर्यंत पूर्ण कार्पेट हातरणार आहे ते रेडवाले. मग चला थोड्या वेळ सुरुवात होईल, तोपर्यंत गाईस मी तुम्हाला आमची टी शर्ट दाखवतो मंडळाची. ही बघा, ही आमची टी शर्ट आहे आणि मित्र मंडळ श्री गणेश जयंती उत्सव सगळ्यांनी घातले, मी सुद्धा घातले हे बघा. मग चला आता थोड्याच वेळात सुरुवात होईल. मग चला आता देवाला गाईस आता नैवेद्य दाखवणार आहे. हे बघा गाईस, नैवेद्य दाखवून झाला तर मग महाप्रसादाला गाईस सुरुवात होणार आहे. चला आता गाईस सगळं आता इथं ठेवलेलं आहे टेबलावर महाप्रसादाचं. आणि मग गाईस सगळी पंगतसुद्धा ही बघा गाईस इथपर्यंत लागलेली आहे. मग महाप्रसादाला सुरुवात होईल. चला मग चला आता महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. हे बघा.
भाविक अंकुश सागर यांच्याकडून पाचशे बाजूला आलेली आहे, तरी मंडळ त्यांचे आभारी आहे.
पत्रावळे वाढल्याशिवाय अर्ध कशी आहे?
हॅलो, लवकर लवकर वाहनावर लाईन, लहान मुलांनी लवकर जेवण करावे. डाळ, भात, भाजी, पापड, लोणचं, पुरी.
जेवायला बसलो गाईस. तुम्हाला आम्ही मेन्यू नाही दाखवला गाईस, तुम्हाला मेन्यू दाखवतो काय काय आहे. चला बघा गाईस, भात डाळ आहे, पुरी आहे, लोणचं आहे, भाजी आहे आणि गुलाबजामुन आहे. मग आता ते गाईस आम्ही जेवेन गाईस, परत बाहेर जाईल आणि संध्याकाळी मग गाईस हळदी कुंकू, मग गाईस यानंतर नाचणार आहे. फुल मजा आहे आजच्या दिवशी. चला खाऊया मग भेटू. चला चला आता गाईस हळदी कुंकूला सुरुवात झालेली आहे गाईस. खूप गर्दी झालेली आहे, हे बघा. मग चला आता काय हळदी कुंकू समारंभ संपलेला आहे. आता काय सगळं झालेलं आहे. आता नाचायला नाचायची वेळ आली आहे. सगळे आता नाचायला सुरुवात झालेली आहे, हे बघा.